नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे नवीन रेसिपी, दोडक्याची रसाभाजी. खूप छान अशी लागणारी दोडक्याची रसाभाजी. तुम्ही सुकी भाजी देखील बनवू शकतात, पण रसाभाजीची चवच वेगळी असते. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आम्ही दोन दोडके घेतलेले आहेत. मोठ्या आकाराचे होते त्यामुळे दोनच घेतलेले आहेत. त्यांना स्वच्छ धुवून झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याच्या शिरा काढून घ्यायच्या. तुम्हाला माहीत आहे का, या शिऱ्या जर आपण काढल्या तर त्या शिऱ्यांची देखील छान चटणी होते. ती चटणी देखील खूप चविष्ट अशी लागते. दोडक्याला मराठीमध्ये शिराळा किंवा कौल असं देखील म्हणतात आणि ही दोडक्याची भाजी महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध अशी असते आणि दोडक्याची भाजी बनवण्याचे विविध प्रकार आहेत. खूप आपण सोप्या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण दोडक्यांची साल काढून झाल्यानंतर आपण एकीकडे डाळ शिजवायला घालणार आहोत. त्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्यात अर्धी वाटी एवढी आम्ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. दोडक्याची भाजी करताना त्यात हरभरा डाळ घातल्यामुळे दोडक्याच्या भाजीला अधिकच चव येते. त्यामुळे आपण दोडक्याच्या भाजीमध्ये हरभरा डाळ घालून घेऊया थोडी. आपण हरभरा डाळीला आधीच दोन शिट्टी करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला भाजी जेव्हा आपण बनवू तेव्हा डाळ शिजण्याला पुरेसा वेळ लागणार नाही. बघा, आपल्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत आणि डाळ आपली पूर्णपणे शिजून झालेली आहे. आणि दुसरीकडे आम्ही दोडके देखील कापून घेतलेले होते. बघा, तर मग आता दोडके कापून झालेले आहेत. त्यात कढीपत्ता आणि लसणाचा ठेचा, कोथिंबीर, टमाटर आणि कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता आपण यापुढील कृती करूयात. सर्वप्रथम आपण एका पॅनमध्ये थोडं तेल घालूयात. तेल छान कडक गरम झालं की मग आपण त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालूयात. सर्वप्रथम आपण मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की मग आपण त्यात जिरे, कढीपत्ता आणि त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण, तुम्ही लसूण किसून देखील घेऊ शकतात, ठेचून घेतलेला लसूण घालूया. लसूण छान परतून घेऊया आणि लसूण छान परतून झाला की मगच आपण त्यात बारीक चिरलेला कांदा घालूया. दोडक्याची भाजी खरं तर खूप चवीला लागते. गिलके आणि दोडके हे दोघं नावं सोबतच घेतले जातात का, तर ते दोघं आकाराला सेम असतात. आणि दोडक्याच्या शिऱ्यांची जी चटणी असते ती देखील चवीला खूप छान लागते. त्यामुळे एकदा दोडक्याच्या शिऱ्यांची चटणी देखील व्हिडिओ पोस्ट करणार आहोत आम्ही. ती चटणी देखील खूप छान अशी लागते. बघा, मस्त असं आपल्याला कांदे परतून घ्यायचे आहेत. आपल्याला कांदे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
काहींना कांदा घातलेली दोडक्याची भाजी आवडत नाही, तर तुम्ही कांदा न घालता देखील दोडक्याची भाजी करू शकतात आणि चवीला ती देखील खूप छान लागते. कांदे छान परतून झाले की मग आपण त्यात टमाटर घालूया. टमाटर पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही त्यात घाला, पण टमाटरमुळे आपली जी दोडक्याची भाजी होणार आहे तिला छान अशी ग्रेव्ही येईल. टमाटर ही आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. टमाटर आणि कांदे पुरेसे शिजण्यासाठी त्यात आपण मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला यात. चवीनुसार मीठ घालून झालं की मग आपण पुन्हा एकदा कांदे आणि टमाटर छान परतून घेऊया आणि पुढील कृती करूया. तुम्हाला माहीत आहे का, तुरई म्हणजेच मराठीत दोडका. त्यामुळे तुरई आणि दोडका या दोघं गोष्टींमध्ये आपल्याला कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. दोडक्याची भाजी म्हणजेच तुरईची भाजी असं होतं. आणि या भाजीमध्ये आपण आता पुढील मसाले घालूयात. धना पावडर, गरम मसाला, त्यानंतर जिऱ्याची पूड, थोडी हळद आणि त्यानंतर आपण लाल तिखट घालणार आहोत. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही जास्ती चटणी टाकू शकतात किंवा कमी देखील वापरू शकतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त कमी सगळ्या मसाल्यांमध्ये करू शकतात. बघा, मसाले छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा आपले डाळ बघा आपले कांदे आणि टमाटर देखील पुरेसे शिजून झालेले आहेत. आता आपण त्यात जे बारीक कापून घेतलेले दोडके आहेत ते घालूयात आणि भाजीला छान परतून घेऊयात. साल काढून झाल्यानंतर आपल्याला दोडक्यांचे असे छोट्या आकारात काप करून घ्यायचे आहेत. बघा, छान असं परतून घेऊयात. यात जी आम्ही हरभरा डाळ घातलेली आहे ती तुम्ही एक किंवा दोन तास आधी पाण्यात भिजवून देखील ठेवू शकतात किंवा गरम पाण्यात तुम्ही वीस मिनटं आधी देखील टाकली तर आपली भाजी ही छान होते. पण आम्ही शिट्ट्या काढूनच घेतल्या, कारण की आपली भाजी शिजायला पुरेसा वेळ लागत नाही. झटपट अशी आपली ही रेसिपी होते. बघा, डाळ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही त्यात थोडं पाणी घाला. आपल्याला पाणी गरमच घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला छान दाटसरपणा येतो आणि जर तुम्ही गरम पाण्याऐवजी थंड पाणी घातलं तर आपल्या भाजीतील पाणी वेगळे आणि भाजी वेगळी अशी होते. आता आपण वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरने आपल्या भाजीला गार्निशिंग करूया. आपल्याला भाजी पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे आणि बघा मग त्यानंतर आपल्या भाजीला किती छान अशी तरी येईल आणि भाजी चवीला खूप छान अशी होईल. बघा आता छान भाजीला उकळी देखील आलेली आहे. आपल्याला अजून दोन मिनटं आपली भाजी छान शिजवून घ्यायची आहे. मग आपण आपल्या भाजीची छान अशी प्लेटिंग करूया. बघा आपल्या भाजीला किती छान असा दाटसरपणा आलेला आहे आणि चवीला खूप छान सुगंध असा येतो आहे. एकदा या पद्धतीने दोडक्याची रसाभाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आणि आम्हाला कमेंट्समधून कळवा भाजी कशी झाली आहे. आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे.